बदलापूरच्या चिमुरडीवरील अत्याचाराच्या प्रकरणातला पुढचा तपशील आता समोर येतोय. अक्षय शिंदे याच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार आहेत असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी चकमक घडवल्याचा दावा न्यायालयाला मान्य नाही, तो संशयास्पद वाटतो आहे असंही दिसतंय. बदलापुरातील आरोपी अक्षय शिंदे हत्या प्रकरणात हा तपशील समोर आलाय.
कोणत्याही घटनेमध्ये कोणी व्यक्ती जर दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. राज्याचे गृहमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांची भूमिका ही सातत्याने मांडतात आणि आम्ही आयोग म्हणून देखील अशा ज्या घटना आहेत, कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची जबाबदारी आहे ही आपण सातत्याने सांगत असतो. त्याच्यासाठी आमचा पाठपुरावा आहे. आपल्या माध्यमातून अशा काही घटना आमच्यापर्यंत पोहोचत असतील तर निश्चितपणाने आम्ही त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना देऊ.
न्यायालयीन चौकशी समितीने सादर केलेल्या अहवालानुसार अक्षय शिंदेला ज्या बंदुकीतून गोळी झाडली त्या बंदुकीवर अक्षय शिंदेच्या हाताचे बोटाचे ठसेच आढळून आले नाहीत असं फॉरेन्सिक अहवाल सांगतो. याचा स्पष्ट अर्थ आहे की अक्षय शिंदेला गोळी घालताना अजून कुणाला तरी वाचवण्यासाठी, स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी आणि स्वतःची काळवंडलेली इमेज उजळून घेण्यासाठी जाणीवपूर्वक सत्ताधाऱ्यांनी पोलिसांच्या संगनमताने अक्षय शिंदेचा खून केला. अक्षय शिंदे हा कुणी समाजसुधारक, साधू संत किंवा क्रांतिकारी नेता प्रणेता नव्हता. तशीही त्याला कायद्याने सुद्धा मरेपर्यंत फाशीचीच शिक्षा झाली असती किंवा व्हायला हवीच होती. ती शिक्षा देण्याचा अधिकार फक्त आणि फक्त न्यायव्यवस्थेला आहे आणि न्यायव्यवस्थेची ही संपूर्ण प्रक्रिया ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न कुणीही करू नये यासाठी म्हणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यावर तातडीची पत्रकार परिषद घेऊन मी स्वतः या संदर्भामध्ये आक्षेप घेत हे म्हटलं होतं की अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे आणि पोलिसांच्या संगनमताने राजकीय लोकांनी घडवून आणलेली ती हत्या आहे.